भारत देशाला पारतंत्र्याच्या जोखडातून सोडण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी हातात शस्त्र घेतले, त्यामध्ये येणारं पहिलं नाव म्हटलं तर वासुदेव बळवंत फडके. तरुण वयात पुण्यातील लष्करी वित्त कार्यालयात त्यांनी लिपिक म्हणून काम केले, परंतु ब्रिटिशांविरोधातील त्यांच्या मनातील असंतोषाने उग्र स्वरूप धारण केलेच. MG Ranade यांच्यासारख्या नेत्यांच्या व्याख्यानातून प्रेरित होऊन आणि क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली फडके यांनी ब्रिटिशांना आव्हान देण्यासाठी सरकारी नोकरीला लात मारून एका क्रांतिकारी गटाची स्थापना केली. त्यांच्या गटाने सशस्त्र लढा सुरू केला. त्यामध्ये त्यांनी श्रीमंत युरोपियन व्यापारी आणि ब्रिटिश अधिकारी यांच्या खजिन्यांवरती छापे मारायला सुरुवात केली. या निधीचा उपयोग त्यांनी चळवळीसाठी आणि गावकऱ्यांना मदतीसाठी म्हणून केला. यानंतर इंग्रजांनी फडके यांचा सातत्याने पाठलाग केला. जुलै 1879 साली कर्नाटकमध्ये कालदगी येथील मंदिरामध्ये झालेल्या एका भीषण लढाईनंतर फडके यांना ब्रिटिशांकडून पकडण्यात आले. पुण्यातील खटल्यानंतर एडन येथे त्यांना ब्रिटिशांकडून जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. 17 फेब्रुवारी 1883 रोजी वयाच्या 37व्या वर्षी एडन येथे कारागृहातच त्यांचा मृत्यू झाला. अशा क्रांतिकारकाला त्यांच्या जन्मदिनी विनम्र असा अभिवादन.